मी दोन बटाटे घेतले आहेत, त्या बटाट्याची साल काढून घेतले. आता हे बटाटे किसणीवर किसून घेतले. आता या किसामध्ये प्रथम एक वाटी तांदूळाचे पीठ टाकून घेतले. थोडं थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे, पण यामध्ये थोडंही पाण्याचा वापर करायचा नाही, कारण बटाट्याचे जे मॉइश्चर आहे त्या मॉइश्चरमध्येच हे पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. आता उरलेले पीठ घालून पीठ व्यवस्थित मिक्स करायचे. आता या पिठामध्ये आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर जर आवडत असेल तर जसे तिखट आवडतात त्याप्रमाणे आपण मिरची पावडर टाकून घ्यायची. अर्धा चमचा जिरे घालायचे, चवीनुसार मीठ आणि बारीक कापून घेतलेली खूप सारी कोथिंबीर व हे सर्व मिश्रण व हे सर्व साहित्य आपण छानपैकी एकत्र करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण कणकेचा गोळा मळतो त्याचप्रमाणे हे पीठ आपल्याला गोळा करून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, मी छान असा या पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. आता ह्या पिठाचे आपण मेदुवडे करणार आहोत. हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे जे पीठ आहे ते पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. आपल्याला ज्या आकाराचे वडे बनवायचे आहे तसे हातात पीठ घ्यायचे आणि गोलाकार आकार द्यायचा व हाताने ज्याप्रमाणे आपण टिक्की करतो त्याप्रमाणे ते हाताने दाबून घ्यायचे व मध्यभागी एक होल पाडून घ्यायचे. तर इथे हा मेदूवडा तयार केला. अशाच पद्धतीने आपण सर्व वडे बनवून घेणार आहोत. हे वडे तळण्यासाठी तेल गरम करून घेतले आहे व वडे घालून छान आपण ते गुलाबीसर रंगावर तळणार आहोत. वडे तळून घ्यायचे, वडे लगेच उलटायचे नाही, दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचे. तर हे वडे मी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले आहे. हे वडे अजिबात तेलकट झालेले नाहीत. आता अशाच प्रकारे सर्व वडे फ्राय करून घेऊया. हे वडे चवीला अतिशय छान लागतात. थालपीठ बनवण्यासाठी साबुदाणा कमी गॅसवर भाजून घेणार आहे. हलक्या गुलाबी रंगावर हा साबुदाणा छान भाजून घेणार आहे. गॅस मोठा ठेवायचा नाही, कमी गॅसवरच चांगले पाच ते सात मिनिटं हा साबुदाणा भाजून घ्यायचा.
साबुदाणा चांगला थंड होऊ द्यायचा. साबुदाणा थंड झाल्यावर तो मी मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची चांगली पिठी बनवली आहे. खूप जाड पण करायची नाही, खूप बारीक पण करायची नाही, मध्यम मध्यम प्रकारचं पीठ आपल्याला हे साबुदाण्याचं तयार करायचं आहे. हे तयार झालेलं पीठ एका भांड्यात काढून घ्यायचे व त्यात एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. एकाच मापाने सर्व घ्यायचं आहे. ज्या वा ज्या मापाने आपण साबुदाणा घेतला त्याच मापाने आपण पाणीही घ्यायचं आहे. हे पीठ चांगले मिक्स करायचे आहे, गाठी राहिल्या नाही पाहिजे. हे पीठ थोडे सेट होण्यासाठी साधारण आपल्याला दहा मिनिटं ठेवायचे आहे. दहा मिनिटांनी परत पीठ व्यवस्थित करून घ्यायचे आहे. आता त्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकायचा आहे. शेंगदाणे टाकल्यामुळे ह्या थालपीठाला एकदम सुंदर चव येते. अर्धा चमचे जिरे, बारीक चिरलेली मिरची, एक चमचा आलं व मिरचीची पेस्ट ही थोडी टाकणार आहे. साधारण एक मोठा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. बटाटा किसल्यावर आपल्याला माहिती आहे की तो काळा होतो, म्हणून पाण्यामध्ये तो बटाटा किसायचा आणि चांगल्या हाताने पिळून तो किसलेला बटाटा आपण ह्या पाण्या ह्या पिठामध्ये टाकायचा आहे. पिळून घेऊन टाका. चवीप्रमाणे मीठ टाकून सर्व साहित्य मी पिठात मिक्स करून घेतले आहे. आता त्यामध्ये पाव वाटी परत आपण पाणी टाकणार आहोत. आधी आपण एक वाटी पाणी टाकले होते आणि आता पाव वाटी टाकले. अशा प्रकारे छान सर्व पीठ आपले एकजीव करून घेतले. पिठाचा थिकनेस नीट तयार झाला पाहिजे. आता तवा चांगला गरम झाला, त्याला थोडेसे तेल किंवा तूप लावून घ्यायचे आहे. त्यावर एक पळी मिश्रण टाकायचे व थोडा पाण्याचा हात घालून पाण्याचा हात घालून किंवा पाण्या हाताला पाणी लावून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला ते पीठ छानपैकी पसरवता येते. हे थालपीठ थापताना आपल्याला चटका मुळीच लागत नाही, कारण आपल्या हाताला पाण्याचा अंश असतो आणि त्या पाण्याच्या अंशामध्ये आपल्याला चटका लागत नाही. जर तुम्हाला असे करणंही जमत नसेल तर तुम्ही हे सर्व मिश्रण चमच्याने देखील पसरवू शकता किंवा प्लॅस्टिकच्या कागदावर थापून ते तव्यावर उलटे करूनही आपण थालपीठ बनवू शकतो. आता थालपीठाची एक बाजू छान भाजून घ्यायची आहे. जेव्हा वरची बाजू कोरडी दिसेल तेव्हा ते उलटवायचे व दुसरीही बाजू छानपैकी भाजून घ्यायची, थोडे तेल सोडायचे. आता थालपीठाची दुसऱ्या बाजूला बाजूही मी भाजून घेतली आहे. हे पीठ हे हे थालपीठ चवीला अतिशय छान लागते, तुम्ही नक्की करून बघा.